थेट प्रक्षेपण सेवेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अनिल कुमार शिंदे म्हणतात, सर नोटीस काहीच आली नाही. ता उमरखेड. गाव कुठलं लिहा. SB म्हणतात नमस्कार. नमस्कार. एक 8-10 मिनिट 15 मिनिट काहीतरी तांत्रिक ह्याच्यामुळं वेळ गेला, पण सर्व दर्शक प्रेक्षकांचे आजच्या ह्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आजचा विषय आहे शक्तिपीठ जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल, म्हणजे आत्ता जी प्रक्रिया आहे दादासाहेब काळबांडे धाराशिवचे अपडेट. SB म्हणतात नमस्कार साहेब. नमस्कार म्हणतायत, मी म्हणतोय त्यांना नमस्कार साहेब, सॉरी. अनिल कुमार शिंदे म्हणतात बेलखेड ता उमरखेड जिल्हा यवतमाळ. कुठला? धाराशिवला नूतन जिल्हाधिकारी आलेले आहेत आणि जे माजी जिल्हाधिकारी होते त्यांनी जाता जाता जमीन मोजणीचं जे काही कोष्टक भूमी अभिलेखला पाठवलेलं आहे का ते भूमी अभिलेखला चौकशी करा. ओके शिंदे साहेब, तुमचं आपण एक शॉर्ट बनवलेली, तिथं सध्या मोजणीसाठी जी काही रक्कम आहे ती मागवण्यात आलेली होती, तर तसं त्या सक्षम अधिकाऱ्यांना कळवल्याचं त्या आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर आजचा प्रश्न आहे, शक्तिपीठ जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल? म्हणजे जमीन अधिग्रहणाचे वेगवेगळे टप्पे असतात, मग त्याचा उहापोह आपण इथं करणार आहोत. तरी देखील एक सकारात्मक नकारात्मक ह्या आशयाने ह्या प्रश्नाला घेऊयात, कारण होय आणि नाहीचे दोनच पर्याय आहेत. तर शक्तिपीठ जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल? जर विश्लेषणात्मक चर्चा तर करतोच आहे, पण ज्यांना वाटत असेल की होणारच नाही त्यांनी नकारार्थी नो मतदान द्यायचं आहे नाही म्हणून, आणि ज्यांना वाटतं की सकारार्थी सकारात्मक जमीन अधिग्रहण होईल तर त्यांनी यस होय असं आपलं मत नोंदवायचं आहे. आपण कुठून आहात, आपला त्याला अंतर्भूत काय प्रश्न असेल तर विचारा, जेणेकरून त्याच्यावरती उहापोह करता येईल. टुडेज फार्मर लँड ॲक्विजिशन कधीपर्यंत होईल धाराशिव, अशा आशयाचा पहिला मेसेज होता. त्यावरती आज आपण प्रश्नोत्तराचा हा तास सुरू केलेला आहे. शक्तिपीठ जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल? सकारात्मकतेने ज्यांना वाटतं होईल त्यांनी यस ला मतदान करायचं आहे. नकारात्मक ज्यांना वाटतं त्यांनी नाही, नो ला मतदान करायचं आहे. अनिल कुमार शिंदे म्हणतात, सर नोटीस काहीच आली नाही. ता उमरखेड बेलखेड गाव, यवतमाळ जिल्हा. तर साहेब, कशाची नोटीस, काय, कशा संदर्भात, आलं लक्षात? तर माझ्या अंदाजाने संयुक्त मोजणी ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुमच्या तलाट्यामार्फत सगळ्या गटधारकांना सांगण्यात येईल. अगदी लगतच्या गटधारकांना देखील तसं पूर्ण संपूर्ण वेळापत्रक, जे काही विभाग येणार आहेत त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे संपर्क क्रमांक, अगदी गावनिहाय कुठल्या गावात किती दिवस वगैरे लागतील असं वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. त्याबद्दल निश्चिंत राहावं. अजून तरी असं कुठं पाहिलेलं नाही की बाबा संयुक्त मोजणीची नोटीस आलेली नाही आहे. आता तुम्ही नोटीस काहीच आली नाही म्हणून तुम्हाला प्रथमतः संयुक्त मोजणीच्या नोटीसबद्दल बोललो, पण त्या अगोदर जाहीर प्रकटनाद्वारे तुमचं जर का आता यवतमाळचं जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती, वेबसाईटवरती अपलोड झालेलं आहे तुमचे गट. आता तुमचं उमरखेड बेलखेड आहे का बघा त्याच्यामध्ये, आलं लक्षात? नवीन अद्ययावत काय आहे नाही आहे, आलं लक्षात? ते देखील तुमची जाहीर प्रकटनाद्वारे असं समजा की सार्वजनिक एक समजा नोटीस समजा. मॅसेज डिलीट नका करू शिंदे साहेब, काय तुम्हाला टॅक्स बिक्स लागणार नाहीये, लक्षात आलं का? राहून द्या ना थोडं, इतर लोक देखील वाचतील, त्यांच्या लक्षात येईल बाबा की काय परिस्थिती आहे काय नाही आहे. एवढं काय लगेच धन्यवाद सर गायब लगेच.